नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, उद्या आहे गुरुवार आणि गुरुवारच्या दिवशी आपण अनेक प्रकारचे उपाय आणि सेवा या करत असतो. तर गुरुवार हा दिवस खूप शुभ मानला जातो. त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी आपण स्वामींच्याही सेवा करतो. स्वामींच्या सेवेसोबतच भगवान विष्णूंच्याही सेवा करतो. तर भग भगवान विष्णूंना गुरुवारचा दिवस हा समर्पित केलेला आहे आणि त्यामुळे आपण भगवान विष्णूंच्या आणि भगवान विष्णूंच्या सोबतच आपण लक्ष्मीच्याही सेवा करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गुरुवारच्या दिवशी आपण कोणते उपाय करायचे आहे, तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, गुरुवारचा दिवस हा भगवान विष्णू यांना समर्पित असतो. तर भगवान विष्णूंची या दिवशी पू पूजा केल्याने घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते. यासोबतच आपल्या व्यवसायात आणि आपल्या कामामध्येही आपल्याला यश मिळते आणि विवाहातील अडथळे देखील आपले दूर होतात. तर यामुळे भाविक गुरुवारी भगवान विष्णूंची पूजा करतात आणि या दिवशी विशेष उपायही करतात. तर यामध्येच जर तुम्ही विवाहयोग्य वयात असतील आणि तुमचे लग्न जुळण्यामध्ये काही अडथळे येत असतील तर त्यासाठीही गुरुवारच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. तर ते कोणते उपाय करायचे आहे, तर बघा, कोणतीही मुलगी किंवा मुलगी मुलगा लग्नाच्या वयात आल्यानंतर त्यांचा विवाहाचा विचार केला जातो आणि या यामध्येच जर तुमचे काही वेळा ग्रहतारे तुमचे अनुकूल नसतात आणि त्यामुळे विवाह जुळण्यामध्ये काही अडचणी निर्माण होतात. तर या परिस्थितीमध्ये आपण गुरुवारच्या दिवशी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय हळदीचा उपाय आहे. तर लग्न जुळण्यामध्ये अडथळे येत असतील तर गुरुवारी अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर आपल्याला हळद मिसळून त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. तर ज्यांचे लग्न जुळत नाही तर त्यांनी हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय दर गुरुवारी करायचा आहे. एकूण आपल्याला अकरा गुरुवार हा उपाय करायचा आहे. तर या उपायाने आपले जे काही लग्नातील अडथळे असतील तर ते अडथळे दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर जीव जेवणामध्ये केशरचा वापर आपण करायचा आहे. तर यामुळेही तुम्हाला लगेच फरक जाणवेल. त्यासोबतच गुरुवारी भगवान विष्णूंची पूजा करत असताना आपल्याला हळद अर्पण करायची आहे. भगवान विष्णूंना हळद अर्पण करायची आहे आणि या हळदीने कपाळावर तिलकही आपल्याला लावायचा आहे. तर हाही उपाय आपल्याला अकरा गुरुवार करायचा आहे आणि यामुळेही तुमच्या विवाह जुळण्यामध्ये ज्या काही अडचणी येत असतील तर त्या अडचणी दूर होतील. त्याचबरोबर आपल्याला गुरुवारच्या दिवशी पिवळे कपडे परिधान करायचे आहे. तर जर तुम्हाला भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त करायचा असेल तर दर गुरुवारी स्नान आणि ध्यान करून पिवळे वस्त्र परिधान करायचे आहे आणि त्यासोबतच सूर्याला जलही अर्पण करायचे आहे. त्यानंतर विधीनुसार लक्ष्मीनारायणाची पूजा करा आणि यावेळी भगवान विष्णूंना जर तुम्हाला कमळाचं फूल मिळालं तर कमळाचं फूलही तुम्ही भगवान विष्णूंना अर्पण करू शकता. तर हा उपाय केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वादही तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमच्या लग्नामध्ये जे अडथळे येत असतील तर ते अडथळेही दूर होण्यास मदत होईल. त्याचबरोबर तुम्ही इतरही सेवा करू शकता भगवान विष्णूंच्या. तर विष्णू सहस्रनामाचा तुम्ही जपही करू शकता. त्याचबरोबर विष्णू सहस्रनामावलीचेही पठण करू शकता. तर या सेवा केल्याने भगवान विष्णू तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुम्हाला आशीर्वाद देतील आणि तुमच्या ज्या काही समस्या, ज्या काही अडचणी असतील तर त्याही दूर होण्यास मदत होतील आणि घरामध्ये तुमचे सुख, समृद्धी आणि धनही तुम्हाला धनाचाही लाभ होईल. तर नक्कीच या सेवा आणि हे उपाय करून बघा. तुमच्या ज्या काही अडचणी असतील, लग्नातील अडथळे असतील तर तेही तुमचे दूर होतील. तर अकरा गुरुवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर अकरा गुरुवार तुम्ही हा उपाय श्रद्धेने आणि व्यवस्थित जर केला तर नक्कीच तुमचे जे लग्नातील अडथळे असतील तर ते नक्कीच दूर होतील. तर नक्कीच दर गुरुवारी तुम्ही हे उपाय करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.